श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्या घरामध्ये तुळस असते. आपण तुळशीची भरपूर सेवा करत असतो, कारण आपल्याला माहिती आहे तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. तर या तुळशीचे काही नियम आहेत. हे नियम जर आपण पाळले तरच त्याचा जो काही लाभ आहे तर तो आपल्याला मिळत असतो. तुळस आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घेऊन येत असते. साक्षात माता लक्ष्मी तुळशीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते आणि भगवान विष्णूंना तुळशीची सेवा, तुळशीची पूजा ही अतिशय प्रिय आहे. आपण रोज सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावत असतो. तुपाचा दिवा तुळशीला लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असते. तर ह्या ज्या काही पाच वस्तू आहेत, ह्या पाच वस्तू आपल्याला चुकूनसुद्धा तुळशीजवळ ठेवायच्या नाहीत. आता बघा, आपण तुळशीची सेवा करतो, पण काय होतं, या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, या चुका आपल्याकडनं होतात. मग पाहिजे तसा लाभ हा आपल्याला होतो का, तर अजिबात नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप युजफुल आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळेल. तुळशी माता ही आपल्या घरामध्ये सुख येणार आहे, दुःख येणार आहे तर ते अगोदरच आपल्याला सांगत असते. कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये काय येणार आहे हे तुळशी मातेला अगोदरच माहीत असते. दुःख जर आपल्या घरामध्ये येणार असेल तर तुळशी माता ही सुकून जाते. कितीही तुम्ही तिची सेवा करा, कितीही तिची उपासना करा, तरीही ती सुकणारच. पण एखाद्या घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर तुळशी माता ही नेहमी टवटवीत आणि बहरलेली असते. तर हे आपल्याला तर माहितीच आहे. पण तुळशीची पानंसुद्धा किती गुणकारी आहे तुम्हाला माहिती आहे. आयुर्वेदामध्ये तुळशीला किती महत्त्व आहे. तुळशीचं एक पान जर आपले मुलं असतात, लहान मुलं असतात, त्यांची स्मरणशक्ती जर आपल्याला वाढवायची असेल तर रोज सकाळी त्यांना एक पान तुळशीचं अनुशेपोटी जर आपण खायला दिलं तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्मरणशक्ती जी असते तर ती वाढत असते. त्यांचं विसरभोळापणासुद्धा कमी होत असतो. आपण सुद्धा सकाळी उठल्या उठल्या एक तुळशीचं पान खायला पाहिजे. या गोष्टी आपल्याला माहीत असल्या तर नक्कीच याचे जे लाभ आहेत तर ते आपल्याला होत असतात. तर आता आपण बघूया अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या वस्तू आपल्याला तुळशीजवळ ठेवायच्या नाही आहे. ह्या वस्तू जर आपण तुळशीजवळ ठेवल्या तर माता लक्ष्मी या नाराज होत असते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यामधलं सर्वात पहिलं, आता तुळस ही प्रथम कोणत्या दिशेला ठेवावी? तुळस शक्यतो करून पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी. काही घरामध्ये मी बघते तर तुळस ही दक्षिण दिशेच्या भिंतीला असते, तर त्यामुळे तुळस कधीच दक्षिण दिशेला ठेवायची नाही. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, तर सर्वात प्रथम ही महत्त्वाची चूक आहे. तुळस नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावी. आता त्यानंतर पुढची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण महिला जो असतो तर ते केस विंचरत असताना काय करतात, काही महिला ते केस साठवून ठेवतात, तर काही महिला काय करतात की ते केस तुळशीजवळ साठवून ठेवतात किंवा तुळशीजवळ केस विंचरतात. कारण घराच्या आपल्या बाहेर तुळस असेल तर मग तुळशीजवळ केस विंचरतात आणि आपले जे केस असतात तर त्या तुळशी मातेजवळ जाऊन पडत असतात. तर त्यामुळे काय होतं की तुळशी मातेचा तिथे अपमान होत असतो. त्यामुळे कधीच आपले गळालेले केस हे जे आहे तर तुळशी मातेजवळ ठेवायचे नाहीत. आणि त्याचबरोबर किंवा तुळशी मातेजवळ आपलं डोकंसुद्धा आपण कधीच केससुद्धा विंचरायचे नाहीत. तर अशा पद्धतीची ही एक दुसरी गोष्ट आहे, ही सुद्धा आपण खूप आवर्जून आणि कटाक्षाने पाळली पाहिजे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपण आपले जे ओले कपडे असतो बघा, कपडे धुतल्यानंतर आपण ओले कपडे असतो, तर काही वेळेस काही घरांमध्ये ओले कपडे हे तुळशी मातेजवळ सुंकायला टाकलेले असतात आणि काय होतं की त्या ओल्या कपड्यांचं पाणी हे तुळशी मातेवरती पडतं किंवा त्या कपड्यांची सावली जी असते तर ती तुळशी मातेवरती पडते आणि हे खूप अशुभ मानलं जातं. त्यामुळे कधीही तुळशी मातेजवळ ओले कपडे सुकायला टाकायचे नाही आणि टाकलेही तर ते अगदी व्यवस्थितपणे टाकायचे, जेणेकरून तुळशी मातेमध्ये ते कपड्यांचं पाणी जे आहे तर ते पडणार नाही आणि आपल्या ओल्या कपड्यांची सावलीसुद्धा त्या कपड्यांवरती म्हणजेच तुळशी मातेवरती पडणार नाही. ही सर्वात महत्त्वाची चूक आहे, ही सुद्धा आपण सर्वांनी कटाक्षाने पाळायला पाहिजे. त्यानंतर पुढची गोष्ट पुढची गोष्ट म्हणजे आता पाण्याच्या ज्या टाक्या असतात, आता तुम्ही गावाकडे जर बघितलं तर पाण्याच्या टाक्या असतात आणि पाण्याच्या टाकीच्या शेजारीच लगेच तुळशी माता असते किंवा फ्लॅटमध्ये जरी तुम्ही बघितलं पाणी जर भरून ठेवलेलं असेल टाक्यांमध्ये तर लगेच शेजारीच तुळशी ठेवलेली असते. असं अजिबात करायचं नाही. तुळशीजवळ कधीच भरलेल्या पाण्याची टाकी ठेवायची नाही. तर कमीत कमी चार ते पाच हाताचं अंतर हे तुळशी मातेमध्ये आणि त्या टाकीमध्ये आपल्याला असायला पाहिजे. तर ही जी एक महत्त्वाची गोष्ट आहे तर ही सुद्धा आपण कटाक्षाने पाळली पाहिजे. या गोष्टी जर आपल्याला माहीत असेल तर या गोष्टींचा जो आपल्याला परिणाम भोगावा लागतो तर ह्या परिणाम मग आपल्याला भोगावा लागत नाही. तर त्यामुळे ह्या गोष्टी आपण कटाक्षाने पाळाव्यात. त्यानंतर बघा, काही महिला जे तुळशीला आपण पाणी टाकत असतो बघा, तर ते पाणी नेहमी नळाचं पाणी असावं. आता नळाचं किंवा टाक्यांमधलं पाणी ते असावं. माठामधलं शक्यतो करून पाणी टाकू नये, कारण काय होतं की माठामधलं पाणी टाकल्यानंतर आपले कधी कधी खराब हात वगैरे असतात आणि ते खराब थोडंसं पाणी झालेलं असतं आणि लहान मुलं घरामध्ये असल्यामुळे होतं ते पाणी खराब. आणि हे खराब पाणी, माठातलं पाणी खराब थोडंसं झाल्यामुळे आपण जर ते तुळशीला टाकलं तर याचेसुद्धा आपल्याला परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे डायरेक्टली नळा नळाचं जे पाणी असतं तर ते तुम्ही डायरेक्ट तुळशीला टाकू शकतात किंवा अशा ठिकाणचं पाणी टाका म्हणजे आपण टाक्या वगैरे भरून ठेवलेल्या असतात आणि त्याला नळ वगैरे असतो तर ते डायरेक्टली त्या नळाचं पाणी तुम्ही टाकू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. या गोष्टी जर आपल्याला माहीत झाल्या तर त्याचे जे दुष्परिणाम असतात तर ते आपल्याला भोगावे लागत नाही आणि तुळशी माता ही नेहमी आपल्या घरामध्ये बहरलेली राहते. का आणि बघा, आपण एखादं घर तुम्ही जर बघितलं ना तर गणपतीची जी मूर्ती असते, सर्वात महत्त्वाची चूक, गणपतीची मूर्ती ही कधीच तुळशीजवळ ठेवायची नाही. कारण गणपती बाप्पांनी तुळशीला शाप दिलेला आहे की तू माझ्याजवळ कधीच येणार नाही. तर आता यामागची भरपूर मोठी कथा आहे. आता ही कथा तर जो मला सांगायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, गणपतीची मूर्ती असू द्या, फोटो असू द्या, हे तुळशीजवळ कधीच ठेवायचं नाही. तर तुम्हाला जर ठेवायचंच असेल तर त्यामध्ये चार ते पाच हाताचा अंतर जरी आवर्जून असावा, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, आपण गणपती बाप्पांना नैवेद्य जरी दाखवत असेल तर तुळस आपण कधीच त्या नैवेद्यावरती ठेवत नाही आणि बाकीचे जे देव असतात तर त्यांनासुद्धा आपल्याला तुळशी ही नैवेद्यावरती ठेवावीच लागते. पण भगवान शिवशंकरांना सुद्धा आपल्याला जी तुळशी माता असते म्हणजे तुळशीचे मंजिरे असू द्या, पान असू द्या, तर ते समर्पित करायचे नसतात. तर या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. या गोष्टी आपल्याला माहीत असेल तर त्याचे होणारे जे काही दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत नाही. तर अशा पद्धतीचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतील. त्यांच्याकडनं सुद्धा तुळशीच्या या जर काही चुका होत असतील तर त्या चुकासुद्धा त्यांच्या दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.